पेणमध्ये मोफत शिक्षणासाठी संदीप पाटील यांचे बेमुदत उपोषण. शिक्षणाच्या खाजगीकरणामुळे सर्व समाजातील गरिबांची मुलं शिक्षणाच्या मुख्य प्रवाहाच्या बाहेर फेकली गेली आहेत. भारतीय संविधानानुसार शिक्षण हे आपले मूलभूत हक्क आहे. हाच हक्क समाजातील शेवटच्या घटकांना मिळावा यासाठी संदीप पाटील यांनी शिक्षण हक्क सत्याग्रहाचा मार्ग अवलंबला असून बेमुदत उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. आचार्य विनोबा भावे जन्मस्थान गागोदे बुद्रुक येथे संदीप पाटील यांनी उपोषण सुरू आचार्य विनोबा भावे जन्मस्थान गागोदे बुद्रुक येथे संदीप पाटील यांनी उपोषण सुरू केले असून त्याबाबतचे निवेदन पेणच्या तहसीलदारांना दिले आहे. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.